हाय सगळ्यांना भावंड बहिण काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा झाला जसं तर आज आणलेली आहे लय मोठी भाजी मी चोरून वावरामधून. लय मोठी आणली बघा चोरून. आता तुम्ही म्हणता संगीताई तुम्हाला काय पटत आहे का? मला काहीच पटत नाही. मला लाज नाही लज्जा नाही. मी निवळ लाज नाही मला थोडी पण. मी कुठं पण जाते आणि चोरीतच राहते. काय सांगू तुम्हाला? काही पण चोरते म्हणजे काही पण चोरते. काय लाजायची बात आहे त्यात? होय सांगा. पोटासाठी काही पण करतोय माणूस. ते गाणं नाही का? पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. पोटासाठी चोरी करते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुन जरा जनाची मनाची. लाज धरा पाहुन तुम्ही जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. हा. तर आता आपला मुळा झालेला आहे तयार. मुरा मुळा मुरा आहे का? मुरा कसा केलाय मी तुम्हाला सांगते. तयार नाही झाला अजून शिजायचा त्याला. तर मी हिरवी मिरची घेतली थोडी कोथिंबीर घेतली थोडं लसूण घेतलं. आणि हो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल ना तर जाऊन बघा इंस्टा आपलं सॉरी फेसबुकच्या अकाउंटवर टाकलेला आहे मी. फेसबुकच्या अकाउंटवर संगीता गायकवाड ब्लॉग पेज हा आपलं संगीता गायकवाड. फेसबुकचं. तर त्याच्यावर तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायला भेटेल ही कशी आहे काय आहे मी त्यात काय काय टाकलंय काय काय नाही तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि राहिली चोरी करायची गोष्ट हे बघा. तर मला काही रिकाम टेकड्याच्या अशा कमेंट आल्यात की ही बायाला एक चोरटी आहे. आज कुठून चोरून आणली भाजी? किती जणांची भाजी चोरली? तुला काही काम नाही का? तू भिकारी आहे का? तू सारी चोरीतच राहती का? तुझ्याजवळ पैसे नाहीत का? अशा मला कमेंट आल्या. म्हणून त्याच्यामुळं हा या कमेंटसाठी मला आता हे चोरून आणले. मग आता काय करू सांगा? खरं का खोटे भांडू तुम्ही? तर आज आपला मस्तपैकी आता मुळा आपल्याला मस्त शिजून घ्यायचा बरं का. आणि खायला खरंच सांगते खूप छान लागते मुळा. आता मी चटणी अशी करते बघा. तुम्ही कशी करताय मला नाही माहिती आहे. तुम्ही खिसून घेऊ शकता ही आणि तुम्ही मिक्सरचं भांडं नसतंय का मिक्सरचं भांडं? त्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का? बारीक बारीक तुकडे करायचे. पण मी एकदा किलो होतो तो फसलूच होती त्याच्यामध्ये. निघलंच नव्हतं. तुम्ही करून बघा आणि त्याच्यामध्ये केलं ना ते जरा लय लय बारीक होऊन जाते. मग ते चव निघून जाते बघा मिक्सरमध्ये. तर तुम्ही शक्यता याने खिसणीनं खिसून घ्या नाहीतर मग पाटेवर. आता मी खिसणीनं खिसलेत बघा.
आणि भाजी खूप छान लागते मला आवडते बघा. मीठ थोडं कमी पडलं. थोडं याच्यात तुम्हाला परी हे टाकायचे असले तर मॅगी आहे? मॅगी मसाल्याची पुडी. अरे मॅगी मसाल्याची पुडी टाका खूप छान लागत. आता माझ्याकडे नाही आहे बघा. मी केली कशी चार मुळे आणले होते वावरातून चोरून. मग काय करू सांगा मी चोरूनच खाते की. सरळ. आपली इकडं मुळा स्पेशल चोरून मुळा चटणी. तर कशी वाटली? कमेंट करून एक एक सांगा. मस्त झाली काय? हम्म झणझणीत. रबरबीत. ठसका उठलाय. टाका मग एक कमेंट. खप्पा खप टपटप. काय? आणि तुमच्या पण गावाकडं घराकडं काही असलं चोरायचं तर मला सांगा. मी चोरायला येते. असलं काही तर. घरामध्ये काहीतरी असलं तर मी चोरायला येते. टेन्शन नका घेऊ. ज्याने ज्याने मला कमेंट टाकल्यात काही चोट्टी आहे चोट्टी आहे. स्पेशली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बघा. ते तुमच्या घरी जर असलं ना काही तर सांगा मला चोरायचं मी तिथे येते चोरायला.